नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेपू पालक भाजी बनवणार आहोत. नेहमीच फक्त पालकाची भाजी खाऊन कंटाळा येतो, तर या पद्धतीने शेपू आणि पालक मिक्स करून छान अशी भाजी बनवता येते आणि चवीला ती छान लागते. तर चला ही भाजी बनवायची कशी ते आपण बघूयात. तर मी इथे अर्धी जुडी पालक घेतलेला आहे आणि अर्धी जुडी शेपू घेतलेला आहे. भाज्या अगोदर व्यवस्थित अशा निवडून घ्यायच्या आणि एका मोठ्या ताटामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ह्या भाज्या व्यवस्थित अशा धुवून घ्यायच्या आहेत. भाज्यांमध्ये मध्ये थोडीफार माती असते, त्याच्यामुळे त्याला चांगलं असं धुवून घ्यायचं आणि आता एका ताटामध्ये आपण याला काढून घेऊयात. आता ही भाजी आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. पालेभाजी कधीही धुतल्यानंतर चिरून घ्यायची. चिरल्यानंतर जर आपण तिला धुतली तर तिच्यातील जे पौष्टिक घटक असतात ते सर्व निघून जातात. तर भाजी धुवायची आणि नंतर ती व्यवस्थित चिरून घ्यायची. आता एका ताटामध्ये आपण ही भाजी काढून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी दोन कुड्या लसूण सोलून घ्यायचा, त्यातील पाच ते सहा पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या आणि उरलेल्या अख्ख्या पाकळ्या आपल्याला शेंगदाणेसोबत दळून घ्यायच्या आहेत. तर मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्यात. आता आपण शेंगदाणे आणि जो अख्खा लसूण ठेवलेला होता तो मिक्सरमध्ये जाडसर असा वाटून घेऊयात. आता एक कढई गरम करत ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये साधारण एक ते दीड पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. फोडणी खमंग बसली म्हणजे भाजी चवदार लागते, तर ती करपू पण नाही आणि छान सर्व साहित्य तळसल्यासुद्धा जावं. आता याच्यामध्ये लगेच आपण बारीक कट करून घेतलेला लसूण टाकूयात आणि हिरवी मिरचीसुद्धा. आता लसूण थोडासा लालसर होईपर्यंत आपण याला असं परतून घेऊ. या वेळेला गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे, म्हणजे फोडणी करपणार नाही. तर पहा, आता हलकासा लसूण यातील लालसर होऊ लागलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकूयात. हळद आपल्याला तेलामध्ये फक्त मिक्स करून घ्यायची आहे आणि लगेचच याच्यामध्ये चिरून घेतलेली भाजी टाकायची आहे. सर्व भाजी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तर मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. भाजी आणि मीठ आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मीठ टाकल्यामुळे भाजीला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये ही भाजी व्यवस्थित अशी शिजल्या जाते.
तर पहा, आता ही ओलसर झालेली आहे आणि थोडंसं पाणीसुद्धा याला सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे मुगाची डाळ टाकणार आहोत. ही मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर भाजीमध्ये टाकायची. मुगाची डाळ मिक्स करून झाल्यानंतर तीन ते चार मिनिटे ही भाजी आपल्याला बारीक गॅसवरती शिजून घ्यायची आहे. तर पूर्ण झाकण ठेवून ही भाजी मी चार मिनिटे शिजून घेतलेली आहे. त्यातील पूर्ण पाणी आटलेलं आहे. छान अशी ही भाजी शिजलेली दिसते. भाजी एक वेळेस आपण मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊयात. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही चवीनुसार सुद्धा वापरू शकता. आपण अगोदर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे प्रमाणातच लाल तिखट आपल्याला टाकायचे. तिखट आपल्याला छान असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता दोन चमचे बारीक बेसन पीठ याच्यामध्ये टाकायचं. बेसन पीठ टाकल्यानंतर तांब्याच्या मदतीने ही भाजी आपल्याला रगडून घ्यायची आहे. गॅस बारीक ठेवायचा आणि व्यवस्थित अशी ही भाजी आता रगडून घेऊयात. तर पहा, मस्त अशी आता ही भाजी मॅश झालेली आहे. पूर्ण बेसन पीठ याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा ही भाजी रगडू शकता. भाजी रगडवत असताना गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे भाजी खूप जास्त कढईच्या तळाला लागणार नाही. तर आता संपूर्ण भाजी अशी मिक्स झालेली आहे आणि छान अशी ती मॅशसुद्धा झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर तांब्याला लागलेली भाजी आपण एका चमच्याने काढून घेऊ. भाजी आता चांगली शिजून आणि रगडून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. तर एक तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे आणि सुरुवातीला फक्त एक वाटी पाणी आपण याच्यामध्ये टाकू. भाजीमध्ये ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ, म्हणजे भाजीच्या गुठळ्या राहणार नाहीत. आता उरलेलं सर्व पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर एक तांब्या पाणी मी या भाजीसाठी टाकलेलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस मोठा करायचा आणि ही भाजी आता आपल्याला उकळून घ्यायची आहे. आपण जे शेंगदाणे दळून घेतलेले होते ते आपण भाजीमध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊयात. सर्व भाजी छान मिक्स करून झाली. आता आपण याला उकळी आणून घेऊयात. तर मोठ्या गॅसवरती मी याला उकळी आणून घेतलेली आहे. गॅस बारीक करायचा आणि याच्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा.
तुम्हाला जर टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. टोमॅटो व्यवस्थित असा भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि बारीक गॅसवरती पाच मिनिटे ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची. भाजी शिजत असताना अर्धवट असं झाकण ठेवायचं. तर पहा, पाच मिनिटानंतर मस्त अशी ही भाजी शिजलेली आहे. छान त्याला कलर आलाय आणि दाटसर अशी ही भाजी झालेली आहे. मस्त अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊयात. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा पोळीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.